ओळखलं का जी माले? नमस्कार मंडळी, ओळखलं का माले? आव मी लीला, ते रामभाऊ मेंबर आहेत ना, त्यांची मी घरवाली. आव आत्ताच आमच्या गावचं इलेक्शन झालं. एक दिवसला काय झालं बाई, मी सकाळी आपली पोया लाटत होते. पोया लाटता लाटता आमचं मेंबर आलं आणि मला म्हणतं कसं, लीला तू उभी राय म्हणे. आता म्या बी मला काय समजतं, मी म्हणलं आता बसल्या माणसाला काहून उठवता. मग म्या बी म्हटलं आव मी आता पोया लाटू की उभी राहू. तेव्हा ते म्हणता कसं, आव यंदा आपल्या गावचं इलेक्शन हाय आणि सरपंचाची सीट स्त्री राखीव हाय, म्हणून म्या म्हणतो तर तू आता इलेक्शनले उभी राय आणि सरपंच बन. बर बाई, मग म्या बी इलेक्शनले उभी राहिली आणि निवडून बी आली. असली मस्त वरात, काय म्हणतात ते, नाही नाही नाही, असली मस्त मिरवणूक काढली माझ्या गावानं. पुढे वाजा, मध्ये मी, मांग सारा गाव, सारे लोक मज्जा करत होते. आणि आमचं मेंबर बाबा बाबा असं जोशात होतं जसं काही ते सरपंच झालं होतं. म्या बी म्हणलं आता तुम्ही सारे झिंगा, मग धावती माझा बी इंगा. आणि माय झालं समद. एक दिवशी असंच सकाळी आम्ही दोन्ही बाता करत होतो, तितक्यामध्ये ग्रामपंचायतचा शिपाई आला आणि म्हणतो कसा, रामभाऊ ओ रामभाऊ, ग्रामपंचायतीमध्ये बीडीओ साहेब आले आणि सरपंचाला बोलवलंय, काहीतरी माहिती भरायची हाय म्हणतो. तितक्यात काय हे उठले आणि लागले चालायला. म्या बी म्हणलं आव जरा थांबा, तिथं सरपंचासनी बोलवलंय, तुम्ही काय सरपंच आहात? तितक्यात म्हणतं कसं, अग तू अडाणी बाय, तुला तिथं काय समजीन. म्या बी म्हटलं मले काय समजीन, म्या बी म्हटलं जे समजीन ते करीन, पण तिथं तर मीच जाईन. निघाली बाई मी. वाटेत एक दारुडा माणूस मला आडवा आला. बाई त्याला बघून मला तर भ्यास वाटला. म्हणतो कसा, अरे नशीब आमचा उताना पडला, अरे नशीब आमचा उताना पडला, जीवाची फजिती ऐका, आव जीवाची फजिती ऐका, आता सरपंच झाल्यात बायका, आम्हाला किंमत हाय का, आता सरपंच झाल्यात बायका, आम्हाला किंमत हाय का. बाई मला तर धडधडला, पण मला आठवण आली त्या सावित्री आईची. तिला बी असाच एक दटिंग माणूस आडवा झाला होता. तिनं बी पायातली चप्पल काढली आणि मारली गालात. तवा म्या बी त्याला म्हटली, अरे किरकिर करता हुशारी धावतात, अरे किरकिर करतात हुशारी धावतात, गावात किंमत हाय का, आव गावात किंमत हाय का, म्हणून सरपंच सरपंच झाल्यात बायका, म्हणून सरपंच झाल्यात बायका, म्हणून सरपंच झाल्यात बायका, म्हणून सरपंच झाल्यात बायका. मग ना आपली ग्रामपंचायत मध्ये पोचली. ग्रामपंचायत मध्ये मला बघताच बीडीओ साहेब म्हणतात, बाई तुम्ही कोण? म्या म्हणलं, साहेब मी सरपंच. मला म्हणतात लगेच कसे, बाई तुमच्या नवऱ्याला बोलवा. मले बी असा राग आला. मी म्हंटल, साहेब तुम्हाला सरपंच सरपंच पाहिजे का माझ्या नवरा पाहिजे? तितक्यात आमचं मेंबर धावत धावत माझ्या मागे आलं. म्हणतं कसं साहेबांना, साहेब अडाणी हाय, जाऊ द्या, कोणती माहिती भरायची मला सांगा. मला असे बोलले, पुन्हा माझं डोकं फिरलं. मी म्हणलं, अव त्या सावित्री आईनं स्त्रियांसाठी शिक्षणा शिक्षणाची कवाड उघडली आणि संविधानानं स्त्रीला सरपंच होण्याचा अधिकार दिला आणि तो अधिकार तर मी गाजवणारच. आणि म्या तडक गेली बीडीओ साहेबांकडं आणि गेली आणि जी माहिती होती ती भरली. आता बीडीओ साहेब माझ्या तोंडाकडे पाहता, मग आमचं मेंबर माझ्या तोंडाकडे पाहतं आणि गावातले लोक तर असंच तोंड धरून उभं राहिलं. तेव्हा मेंबर मला म्हणतं, आव तू तर अडाणी, लग्न केलं तेव्हा अडाणी ना आता कशी काय तू ही माहिती भरली? तेव्हा मी त्यांना सांगितलं की मागच्या मागच्या वर्षाला नवभारत साक्षरता अभियानाचा सर्वेसाठी गुरुजी आला होता दारी, तेव्हा माझं निरक्षर म्हणून नोंद केली आणि मग त्यानंतर एक नववीची पोरगी येऊन मला वाचन लेखन शिकवायला लागली आणि म्या बी हुशार, म्या लगेच शिकली आणि मला आता लिहिता वाचता यायला लागलं. बापा माझी बात ऐकून तर बीडीओ साहेब काय, मेंबर काय, गावचे लोक काय, समदे जणी टाळ्या वाजवायला लागले. मला बी मस्त वाटलं. मग मी आता समलासले सांगस, ज्या बी अडाण्या बायका शेतीस त्यासनी आपला नवभारत साक्षरता अभियानचा लाभ घ्या आणि मान्यावानी सरपंच बना, कारण मी बनीन सरपंच साक्षर साक्षर सरपंच ने, कारण मी आहे त्या सावित्रीची लेक, त्या सावित्रीची लेक. धन्यवाद.